भव्य रॅली काढलेली आहे, काय सांगाल?
जय श्रीराम. श्री प्रभू रामचंद्राचं दर्शन घेण्यासाठी उद्या संपूर्ण जगाला, संपूर्ण जगातील सर्व रामभक्तांना दर्शन घेण्यासाठी हजारो वर्षापूर्वीची प्रतीक्षा जी होती ती संपलेली आहे आणि दर्शनासाठी उद्या ते मंदिर खुलं होणार आहे. आणि याच दृष्टिकोनातून ज्या रामभक्तांना अयोध्या जाऊ शकत नाहीत, परंतु त्यांची भक्ती आहे, त्यांची शक्ती आहे की श्री प्रभू रामचंद्राचं दर्शन घडलं पाहिजे, या दृष्टिकोनातून संपूर्ण चांदिवली विभागामध्ये आमच्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या आशीर्वादाने चांदिवलीमधील साठ हजार घरी निमंत्रण पाठवलेलं आहे, दोन पंथी पाठवलेले आहेत, अगरबत्ती पाठवलेले आहे आणि प्रभू श्रीरामचंद्राचा फोटो पाठवलेला आहे. या माध्यमातून सर्वांना निमंत्रण दिलेलं आहे आणि उद्या चांदिवलीमध्ये सत्तर हजार दिवे लागले जाणार आहेत. साठ हजार घरी, प्रत्येकाच्या घरी दोन दिवे दिलेले आहेत आणि दहा हजार दिवे हे नहार असेल, त्याच्यानंतर हिरानंदानी आहे, रहेजा आहे, अशा उच्च वस्तीमध्ये त्याही ठिकाणी दहा हजार दिवे देण्यात आलेले आहेत. आणि म्हणून सत्तर हजार घरापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. साठ हजार घरी आजच्या शोभायात्रेचं निमंत्रण पाठवलेलं आहे. मोठ्या संख्येने रामभक्त आपली श्रद्धा आणि दर्शन घेण्यासाठी इथे येणार आहेत.
अ, एकीकडे अ, अयोध्येमध्ये रामाची स्थापना होते, दुसरीकडे तुम्ही ज्या अ, ज्यांच्या बरोबर होता तुमचे पक्षप्रमुख ते उद्या काळाराम मंदिरात अ, अ, एक वेगळी रामाची पूजा करणार आहे, कसं पाहताय याकडे?
प्रत्येक भक्ताने आपापल्या इच्छेप्रमाणे रामाचं दर्शन घ्यावं आणि आपल्या श्रद्धा रामचरणी व्हाव्यात.
कुठेतरी याचं राजकारण होत आहे असं वाटत नाही?
माझ्या नजरेमधून तर कोण राजकीय दर्शन घेत असेल, कोण श्रद्धेने दर्शन घेत असेल, कोण आपल्या भावना व्यक्त करत असेल, परंतु माझ्या नजरेमध्ये प्रभू रामचंद्राच्या चरणी नतमस्तक होणारा हा रामभक्त आहे आणि त्यांनी चरणी नतमस्तक व्हावं.
ओके.